आले नसते तर सत्ता झाली होती परक्याची. भगतसिंग, राजगुरू असे फासावर गेले. ह्यांचे उपकार ह्या गोरगरिबावर किती. एवढं पळवून इंग्रजाला स्वतंत्र देश केला. म्हणून म्हणतोय, बघ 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 बाई, कमाई सारी आहे भीमाची, भीमाची. आणि कमाई करण्यात संगत आहे रे भोळ्या रमाची, या भोळ्या रमाची. दूर देशाला जाऊन असा उपाशी राहून तुमच्या गुलामीच्या तोडील्या रे बेड्या, नका इसरू भीमाला याड्या. या भीमाच्या पुण्यायानी आज माणसात बसली गाड्या. अरे तिजोरी हाय रे सोन्याची, सोन्याची, नाही पिढ्यान पिढी सरायची. आणि बघा हो बाईन बघा हो ताई, कमाई सारी आहे भीमाची. आणि कमाई करण्यात संगत होती अशा भोळ्या रमाची, आणि भोळ्या रमाची. दूरदेशाला जाऊन बघ उपाशी राहून तुमच्या गुलामीच्या तोडील्या रे बेड्या, नका इसरू भीमाला याड्या. या भीमाच्या पुण्यायानी आज माणसात बसली गाड्या. अरे तिजोरी हाय हिर सोन्याची, बघ तिजोरी हाय हिर सोन्याची, नाही पिढ्यान पिढी सरायची. आणि बघा ना बाईन बघा हो ताई, कमाई सारी ह्या भीमाची. आणि कमाई करण्यात संगत हाय रे भोळ्या रमाची, बघ ना भोळ्या रमाची.